या मग आता वांग्याची भाजी करते मी. भरलं वांग करते आज. किडकं नाही, कीड कमी झाली आता. एक नंबर वांगी आहेत. लय छोटे का तुरट लागते, तुरट. मीडियम घेतले का मस्त लागते. आज काय बाजारला नाही, आज मालकावर बाजार आहे. बघा मग तर एवढी झाली चिरून, करते भाजी. भाजी काठी टोचते ती, पण काटे असल्याशिवाय चव लागत नाही बरं का. बिना काट्याचं वांग्याला चव नसते. कसलं वांग घेतलं? काट्याचं. काट्याचं वांग चवदार लागते, एकच नंबर लागते. वांग खावं तर काट्याचं. बघा मग काठी कशी आहे ती. जिभेला टोचायची पण टोचत नसते जिभेला, शिजल्यावर मऊ होतेच. या मग काट्याची वांग्याची भाजी खायला. लसूण खोबरं, लसूण कोथिंबीर, जिरे. जिरे सगळ्याच ह्याच्यात आवडते तर. मसाला कुठला पण चालतो. भरलेलं वांग करायचं आपल्याला. लई मसाले टाकले तर खाऊ वाटायचं नाही. तर खोबरं, भाजून वाटली मसाला. झालं बघा, भाजी शिजली. भरलेलं वांग, चपाती. या मग जेवायला. कसं झालं जेवण कमेंटमध्ये सांगा. या मग मंडळी जेवायला. झालं बघा जेवण तयार. भरलेलं वांग आहे.